Hello friends, welcome back to my channel Aata Kuthe. त्या गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तर आत्ता मी आलेली आहे मखर बघायला. तर आपण माझ्या मागे बघू शकता एवढा सुंदर मखर आहे. तर आता इथलं कलेक्शन काय आहे आपण ते बघूया. तर ह्या शॉपमध्ये असे मखर सजवून ठेवलेले आहेत आणि इथे त्यांनी प्राइजेस पण दिलेली आहे. सो हे जे आहे हे 2999 ला आणि हे जे मागचं हे मोठं दिसतंय हे 17,500 ला आहे. आणि इथे हे असे 200-200 रुपयाचे हे असे अष्टविनायक 8 पीसेस आहेत. तुम्हाला छोटं हवं असेल तर हे एक आहे. हे आतलं जे आहे, आतमधलं जे आहे ते 2251 ला. हे जे आहे हे 1251. त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे 1251 ची. आणि तुम्हाला जर पालखीची थीम करायची असेल तर इथे विठ्ठल रखुमाईचं कटआउट आहे. हे 3999 म्हणजे 4000 धरून चला. तुम्हाला वारीची थीम करायची असेल तर हे छान आहे, 999 ला आहे हे. आता पुढे अजून बघूया आपण. हे जर तुम्हाला शिवरायांची थीम करायची असेल तर हे सुंदर मखर आहे इथे आणि हे आहे 4251 ला. हे असं पूर्ण इथून सुरू होतं.
स्पेशल डिझाईन व स्पेशल कार्विंग केलेले मखर आणि आसन.
LED lights मध्ये जर हवं असेल तर हे पण एक सुंदर मखर आहे इथे.
स्पेशल आर्टिस्टवर केलेले मखर आणि आसन आहे. लवकरात लवकर
हे आहे 3499 ला.
लिमिटेड स्टॉक आहे.
आणि असेच LED वाले अजून भरपूर आहेत इथे. हे एक आहे, हे 1751 ला आहे. आणि हे आहे, हे विदाउट लाइटिंग आहे.
आणि आसन आहे.
हे 499 ला. किती सुंदर आहे. अजून तुम्हाला छोटं हवं असेल तर इथे छोटंही आहे.
पॅकिंग भेटणार. होलसेल दरात किरकोळ विक्री चालू आहे.
पसंत पडल्यावर फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार.
हे पण सुंदर आहे 2551ला.
आपल्या किमती वस्तूंची कृपया स्वतः काळजी घ्याव्या. स्पेशल आर्टिस्ट वर्क केलेले मखर आणि आसन आहे.
तुम्हाला जर आदि योगीची थीम करायची असेल तर त्याच्यासाठी हे एक इथे सुंदर मखर आहे.
लिमिटेड स्टॉक आहे. धन्यवाद.
हे पण आहे अराउंड अप्रॉक्सिमेट 3000ला. आणि हे आपण मगाशी जे बघितलं पालखीचं जर करायचं असेल थीम तर हे पूर्ण, हा जो पूर्ण सेट आहे हा तुम्हाला 3499ला बसेल.
सुस्वागत. स्पेशल डिझाईन व स्पेशल कार्विंग केलेले मखर आसन आहे. प्रत्येक आसनवर कोड नंबर आणि खाली किमती लिहिलेली आहे. फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार.
हे जर तुम्हाला रायगड थीम, इथे रायगड मंदिर म्हणजे जर शिवरायांचा जर तुम्हाला देखावा करायचा असेल तर I think हे फार उपयोगी होईल तुम्हाला.
कृपया स्वतः काळजी घ्याव्या. स्पेशल आर्टिस्ट वर्क केलेले मखर आणि आसन आहे.
हे 2500 पर्यंत आहे, सुंदर आहे.
नंबर सांगा, भेटणार.
एक विठू माऊलीची थीम इथे आहे, ही पण छान आहे, मस्त.
स्पेशल डिझाईन व स्पेशल कार्विंग केलेले मखर आणि आसन आहे.
इथे हे अष्टविनायक दाखवलेले आहेत, त्याचाही एक छान सुंदर देखावा होऊ शकतो, मस्त.
नमस्कार, सुस्वागतम. स्पेशल डिझाईन व स्पेशल कार्विंग केलेले मखर आणि आसन आहे.
हे आहे अप्रॉक्सिमेट 3000ला, हे पण सुंदर आहे.
प्रत्येक आसनवर कोड नंबर आणि खाली दरात किरकोळ विक्री चालू आहे.
तुमचा जर बाप्पा अगदीच छोटा असेल तर त्याच्यासाठी हे पण एक सुंदर 1000 पर्यंत आहे, सुंदर आहे हे पण मस्त.
पसंत पडल्यावर फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार. आपल्या किमती वस्तूंची कृपया स्वतः काळजी घ्याव्या.
त्याच्यामध्येच ही एक व्हरायटी आहे छान.
स्पेशल आर्टिस्ट वर्क केलेले मखर आणि आसन आहे.
इकडे हे शिवरायांचं जाणता राजा, हे पण 4500 पर्यंत आहे.
सुस्वागतम.
हे पण एक छान आहे मोर मंडप म्हणून, हे 11,000 पर्यंत जाईल.
फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार. होलसेल दरात किरकोळ विक्री चालू आहे.
इकडे एक मोर आहे, हा असा इथे एक मोर आहे आणि हे मध्ये असं गणपती बाप्पाचं चित्र लावलेलं आहे.
पसंत पडल्यावर फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार. आपल्या किमती वस्तूंची कृपया स्वतः काळजी घ्याव्या.
असं इथे भरपूर सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत मस्त.
स्पेशल आर्टिस्ट वर्क केलेले मखर आणि आसन आहे.
हे बघा इथेही हे सुंदर आहे मखर मस्त.
लवकरात लवकर कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार.
हे अप्रॉक्सिमेट 4000 ला आहे, सुंदर आहे हे पण मस्त. आणि हे छोटं मगाशी आपण बघितलं त्याच्यामध्येही व्हरायटी आहे.
मखर आणि आसन आहे. प्रत्येक आसनवर कोड नंबर आणि खाली किमती लिहिलेली आहे.
हे आहे 2251 ला.
फक्त कोड नंबर सांगा, पॅक पीस.
आणि इकडे थोडेसे मोठे आहेत, म्हणजे जे मगाशी आपण मोराचं बघितलं तर इथे आता दोन मोर आहेत असं.
होलसेल दरात किरकोळ विक्री चालू आहे. पसंत पडल्यावर फक्त कोड नंबर सांगा.
आणि हे आहे 9000ला. आणि इथे विथ LED आहे, हे असं छान LED चमकतीये मस्त. अजून एक मागच्या साईडला आहे, ते थोडं मोठं आहे.
किरकोळ विक्री लवकरात लवकर कोड नंबर सांगा, पॅक पीस भेटणार.
इथे श्रीरामांचा जर तुम्हाला देखावा करायचा असेल तर हे एक आहे जय श्रीराम म्हणून. आणि इथे भरपूर सारे व्हरायटीज आहेत. आणि हे जे दुकान आहे हे आहे रविवार पेठेतलं. दुकानाचं नाव आहे कुर्बान हुसेन चांदभाई म्हणून. हे आहे रविवार पेठेत. हे इकडची लोकेशन दाखवतीये मी. मुंदडा फेटेवाल्याच्या एकदम अपोजिटलाच आहे हे दुकान.
त्याशिवाय इथे असे सिंगल सिंगल पीसेस पण मिळतात जर तुम्हाला हवं असेल तर. म्हणजे हे आता मोराची जोडी बघा 200 रुपयाला, हे इथेही 200 रुपीज 200. इथेही उंदीर मामा हवा असेल तर 150 जोडी. हे ओम हवा असेल तर हे 200ला एक आहे. तर हे असं इथे भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही एकदा विजिट करा. आणि इथे माल लवकरच संपून जातोय. आता ॲक्च्युली इथे त्यांनी छान अनाउन्समेंट सिस्टम पण ठेवलेली आहे. म्हणजे इथे हा ऑटोमॅटिक टेप रेकॉर्डर आहे जे तुम्हाला सूचना देते की इथे त्यांचे म्हणजे मखर आहेत, मखरचा कोड आहे आणि त्या कोड बरोबर त्याची प्राइजेसही दिलेली आहे. तुम्हाला जो मॉडेल पसंत पडेल त्याचा तुम्ही कोड घ्यायचा आणि काउंटरवर द्यायचं, म्हणजे ते बिल होतं. सो इथे असे भरपूर सारे व्हरायटीज आहेत छान छान. मार्केटमध्ये भरपूर सारे गणपती डेकोरेशन भरपूर सारे आलेत, वेगवेगळे लटकन आलेत. बघूया आपण आता इकडे. काय रेट आहे त्या फुलांचे?
50 रुपये डझन आहे, 60 रुपये डझन आहे, इथे 40 रुपये डझन आहे.
50, 60 हे 140, 40 रुपये.
40.
अच्छा, भरपूर व्हरायटी आहे इथे फुलांची. हे भरपूर सारे लटकन आहेत. काय काय ते ते रेट लावलाय 250 रुपये जोडी.
250 रुपये जोडी.
बर, बघूया आपण एक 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 एक. हे आहे 400 रुपये जोडी. हे पण सुंदर आहे, लोटस आहे ह्याच्यात. आणि हे बेलवाले हे किती आहे? 120 रुपीज. ह्याला पॉमपॉम आहेत फक्त. हे पण आहे पॉमपॉम वालेच आहेत. हे कितीला आहे? 140 रुपीज जोडी. आणि हे दादा हे कितीला आहे? हे 300ला जोडी आहे. आणि हे पण 300ला जोडी आहे. ओके. अशा पण फुलांची माळा आहे तिथे. आणि हे 200 पर पीस. असे वेगवेगळे रेट्स आहेत. इकडेही आहेत ह्या माळा. हे असे शो साठी तुम्ही लावू शकता. हे आहे 500 to 700 जोडी. बापरे, इकडे किती सारी व्हरायटी आहे, कुठलं घ्यायचं कुठलं नाही. हे आहे, हे आहे, हे 400 जोडी.
सुबह वाली बोतल
हे आहे, हे 350 पर पीस, नाही 350 रुपीज जोडी आहे ही पण. आणि ह्याच्यामध्ये पण हे पण सुंदर आहे. दादा हे कितीला आहे? इथे लावलेलं नाहीये.
कौन सा ला?
हे 500 रुपये, 500 रुपये जोडी.
500 रुपये जोड़ी.
हे जे आहे हे 250 रुपीज जोडी. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग्स आहेत, मस्त सुंदर सुंदर. हे सुंदर लाइटिंग दिसतात आहेत मस्त. 825 ला आहे. आणि ह्या अशा वेगवेगळ्या माळा आहे. पण एक सुंदर व्हरायटी आलेली आहे, 1000 रुपये जोडी. मस्त छान दिसतंय हे वेगळंच. ही माळ आहे ही 290. ह्याचे काय रेंजेस आहेत अप्रॉक्सिमेट? अलग अलग आहे. हे 325 पासून 625. सो अशी ही रविवार पेठेत पूर्ण लगबग चालू आहे आज. त्या दुकानामध्ये इथे गणपतीसाठीचे फोम मिळतील तुम्हाला. हे आहे अगरबत्त्यांचं दुकान. इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे अगरबत्ती मिळतात. म्हणजे तुम्हाला मसाला हवी असेल तर मसाला, सिंपल हवी असेल तर सिंपलही मिळते. हे एक शॉप आहे जिथे होलसेल कापडाचे व्यापारी इथे पडदे मिळू शकतील. म्हणजे बॅकड्रॉप हवे असेल गणपतीसाठी तर इथे भरपूर व्हरायटी आहे. सो हा आजचा असा हा होता आपला व्लॉग, रविवार पेठेतली गणपती बाप्पासाठी खरेदी. आणि तुम्ही बघितलं असेल इथे भरपूर सारी व्हरायटी आहे, म्हणजे डेकोरेशनसाठी भरपूर व्हरायटी आहे. तर नक्की व्हिजिट करा इथे. आणि इथे रेट सगळा होलसेल आहे. तर चला आता हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.